राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. राज्यामध्ये गेल्या 3.5 महिन्यामध्ये एक नाव प्रचंड गाजलेलं आहे आणि त्या नावाच्या अवतीभोवती या राज्याचं सगळं राजकारण आहे. खरं तर त्या नावाचं वेळ वाईट चाललेली आहे की त्या नावाचं तेवढं कामच तशा पद्धतीचं आहे, ह्याच्यावरती खरं तर चर्चा होणं गरजेचं आहे. विषय फार गंभीर आहे. ज्या प्रकरणामध्ये संतोष अण्णा देशमुखांच्या हत्या प्रकरणामध्ये खंडणी घेतली म्हणून ज्या वाल्मिक कराडचं नाव येतं, त्या वाल्मिक कराडचा देव आणि त्या वाल्मिक कराडशिवाय पाणी हलत नसणारे त्याचे बॉस म्हणजे माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. त्यांचा आणि त्यांच्या बायकोचा म्हणजे करुणा धनंजय मुंडे यांचं हे प्रकरण आहे. कोर्टामध्ये अजब दावे केलेले आहेत महोदयांनी, अजब म्हणजे अजब. खरं तर हा लग्नाचा हा सगळा विषय एखाद्याच्या पर्सनल आयुष्यामध्ये खरं तर डोकवायला नाही पाहिजे, परंतु हा पर्सनल विषय राहिलेलाच नाही आहे. हा विषय झालेला आहे सामाजिक, आता समाजामध्ये आला ना, त्यामुळं कोर्टामध्ये आज एक घटना घडली. वांद्रे कोर्टामध्ये Karuna Munde यांना पोटगी द्यावी असा आदेश दिलेला वांद्रे फॅमिली कोर्टाकडून, आणि या आदेशाला चॅलेंज केलं होतं धनंजय मुंडे यांनी वकिलामार्फत, आणि आज त्याच गोष्टीवरती सुनावणी पार पडली. महोदयांनी जे काही हेवेदावे केलेले आहेत आणि काय जबरदस्त पद्धतीचे आरोप आणि प्रत्यारोप केलेले आहेत, तुमचं ऐकून डोकं फिरेल. त्यांचं असं म्हणणं आहे की Karuna Munde माझी बायकोच नाही आहे, हां, पण तिची मुलं जी माझी आहेत, ती दोन मुलं ती मात्र माझी आहेत, पण ती माझी बायको नाही आणि ती दोन मुलं मी स्वीकारायला तयार आहे. मग त्या कोर्टाच्या जज होत्या त्यांनी विचारले की जर पत्नी तुमची नाही बोलता आणि त्या पत्नीपासून झालेली मुलं तुमची आहेत, मग पत्नी तुमची कोण झाली? त्यावेळेला महोदयाने सांगितलं की पत्नी नाहीच आहे ती, म्हणजे Karuna Munde आणि आम्ही लिव्ह इन रिलेशनमध्ये राहत होतो आणि आमची मुलं ही संगनमताने झालेली आहेत. काही काळ एखाद्या महिलेसोबत राहिले म्हणून काय ती माझी पत्नी होत नाही. अशा प्रकारचे समोरच्या म्हणजे मंत्री महोदयाकडनं, माजी मंत्री महोदयाकडनं ती गोष्टी समोर आलेल्या आहेत, कोर्टाला सांगण्यात आलेले आहेत. मग त्याच्यानंतर कोर्टाने Karuna Munde यांना सांगितले की तुम्ही तुमच्या लग्नाचे सगळे पुरावे द्या. आता एक गोष्ट या ठिकाणी गांभीर्यानं आपल्याला लक्षात आली पाहिजे. वांद्रे कोर्टाने सांगितले की Karuna Munde यांना 2 लाख रुपये पोटगी दिली पाहिजे आणि त्याच गोष्टीला चॅलेंज केले धनंजय मुंडे यांनी. जर वांद्रे कोर्टाने जर ऑर्डर दिलेली आहे की 2 लाख रुपये जे काही तुमचं एक अमाऊंट असेल त्या अमाऊंट तुम्ही पोटगी म्हणून त्या Karuna Munde यांना दिली पाहिजे, ह्याचा अर्थ वांद्रे कोर्टाने मान्य केलं आहे की ते दोघं नवरा बायको आहेत म्हणून. मग पुन्हा त्यांनी जर चॅलेंज केलं तर त्या वरच्या कोर्टानं लग्नाचे पुरावे मागायची गरज काय? ठीक आहे, म्हणजे वेळ काढूपणा असा असू शकतो. दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीत आता Karuna Munde यांच्या सांगण्यानुसार 1998 साली यांचं लग्न झालं, आणि 1998 साली लग्न झाल्यानंतर दोन मुलं ते लोक आत्तापर्यंत सोबत राहत होते. 2019पर्यंत ते सोबत होते, एकत्र राहत होते. त्याच्यानंतर त्यांचं सगळं डिस्प्यूट झालं, नंतर भांडणं सुरू झाली. आणि भांडणं पण का झाली त्याचा पण वेगळा विषय आहे भाई. Karuna Munde यांची एक बहीण आहे, आता ती बहीण सध्या गायब आहे, परंतु त्या बहिणीवरती एक वेगळे आरोप झाले होते. मला तुम्ही समजून घ्या काय विषय आहे तो. पण त्याच्यानंतर ही भांडणं झाली आणि सगळी डिस्प्यूट झालं, त्याच्यानंतर हे सगळे दोघं वेगवेगळे राहायला लागले. आता वांद्रे कोर्टाने म्हणजे ह्या नवीन जे कोर्ट आहे त्या कोर्टाने सांगितले की तुम्ही लग्नाचे पुरावे द्या. आता सगळे पुरावे घेऊन Karuna Munde ज्यावेळेला बीडला गेल्या होत्या त्यावेळेला DYSP दर्जाच्या एका अधिकाऱ्यानं कशाप्रकारे Karuna Munde यांच्या घरामध्ये घुसून ते सगळे पुरावे हे नष्ट केले होते. कशाप्रकारे तिथे दादागिरी चालते ना, एकदा त्या रणजित कासले नावाच्या PSI ज्याला आता निलंबित करण्यात आलेले, त्या PSIने आता भ्रष्टाचार समोर आणायचा विडा उचललेला आहे. खरं तर त्या PSIच्या जीवाला धोका आहे आणि याला संरक्षण दिलं पाहिजे. खरं तर त्याचं निलंबन का केलं आहे त्याचा एक वेगळा विषय आहे, पण तो एवढा असा बाहेर येऊन मीडियासमोर सगळ्या बोलतोय, स्वतःच व्हिडिओ बनवून सांगतोय ह्या सगळ्या प्रकरणाची घटना. म्हणजे तुम्ही विचार करा, त्यांनी स्वतःहून मान्य केलेलं आहे. तो पोलीस अधिकारी राहिला त्या बीडमध्ये, इलेक्शनच्या काळामध्ये तो स्वतः त्या ठिकाणी ट्रॅफिक म्हणून ट्रॅफिक इन्चार्ज होता. त्या ट्रॅफिक इन्चार्ज असताना इलेक्शनच्या काळामध्ये कशाप्रकारे मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या त्या ठिकाणी पैशांच्या गाड्या येत होत्या, बाकीच्या इतर गोष्टींच्या गाड्या येत होत्या आणि त्या गाड्या पकडल्यानंतर कशाप्रकारे दबाव टाकला जात होता त्या पोलीस अधिकाऱ्यावरती, हे सगळं सांगितलं त्या माणसाने व्हिडिओमध्ये. ह्याच्यावरनं त्या माणसाने एक गोष्ट आणखी सांगितली की बीड हा दहशतीचा जिल्हा आहे आणि दहशत करण्यासाठी प्रसिद्ध असलेला हा जिल्हा आहे. त्यात बीड जिल्ह्यामध्ये ज्यावेळेला Karuna Munde गेलेल्या त्यावेळेला ते डॉक्युमेंट जप्त करण्यासाठी किंवा ते नष्ट करण्यासाठी कशाप्रकारे पोलिसांनी स्वतःहून त्या ठिकाणी प्रयत्न केले होते. त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, पोलिसांनी ते एक रिव्हॉल्वर देखील Karuna Munde यांच्या गाडीमध्ये ठेवलेली आणि त्या पोलिसांनी बाईचं वेश घेतलं होतं, कपडे बिपडे घातले होते. विचार करा तुम्ही, आपल्याला काही त्यांच्या पर्सनल याच्यामध्ये घेणं देणं नाही, परंतु हा आता विषय सामाजिक झाल्यामुळं समाजामध्ये, समाज माध्यमांमध्ये आल्यानंतर आपल्याला त्या विषयावरती बोलणं अत्यंत महत्त्वाचं होतं. म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शांत आहेत, गप्प आहेत. राज्यामध्ये रोज नवीन नवीन घटना घडत आहेत, रोज नवीन नवीन कायद्याला आव्हान देणाऱ्या गोष्टी घडत आहेत. ॲज अ गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस सपशेल फेल ठरलेले आहेत का, असा देखील या ठिकाणी मनामध्ये संशय निर्माण होतोय. तुम्ही याच्या अगोदरचा आपला तो व्हिडिओ बघितला असेल, फलटणचा तो आद्रेकी गावाचा, आद्रेकी खुर्द नावाचा गावाचा, फलटण तालुका जिल्हा सातारा, रत्नशील निंबाळकराची हत्या करण्यात आलेली अत्यंत भयानक, तेही संतोष देशमुखांसारखी. त्याचे फोटो देखील बघवत नाही, तो जाऊन व्हिडिओ बघा तुम्ही, किती भयान पद्धतीनं त्याला मारलेलं आहे त्याच्याच गावातल्या एका निंबाळकर दत्तात्रय निंबाळकर नावाच्या एका व्यक्तीनं, आणि तो अजूनपर्यंत फरार आहे. त्या दत्तात्रय निंबाळकराचा भाऊ हा भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणचा सरचिटणीस आहे.
कशा प्रकारे एकमेकांना वाचवण्याची कामं चालू आहेत तुम्ही फक्त विचार करा आणि शांत बसा. तुम्ही जोपर्यंत पेटून उठत नाही तोपर्यंत आता या गोष्टीला कोणी चेंज नाही करू शकत. धनंजय मुंडे यांच्या जे काही दावे केलेले आहेत हे अजब दावे आहेत माझ्या म्हणण्यानुसार. जर पत्नीची मुलं आपली आहे, त्या बाईची मुलं आपली आहेत, आपण स्वीकार करतो की ती माझी मुलं आहेत म्हणून, मग ती बाई कोण झाली हे मुंडे साहेबांनी जाहीर करावं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.